नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचं आहे कारलं, बटर कारलं. बटर पनीर बनवतो, बटर चिकन बनवतो, पण कधी बटर कारलं बनवलं का? नसेल बनवलं तर नक्कीच करून पहा. अगदी जिभेची चव वाढवणारी अशी रेसिपी होणार आहे. आता आपण चार पाच कारली घ्यायची आहेत, छान स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. अगदी कडू न होता शिवाय वेगळ्याच चवीचं अफलातून असं कारलं बनवायचं आहे. आता कारल्याची थोडीशी स्किनवरची आबडधोबड आहे ती काढून टाकायची आहे. जास्त काढायची नाही, फक्त वरचं खरवडायचं आहे. कारलं म्हटलं का मुलांना तर नकोच वाटतं, पण मोठेही खात नाही. पण तुम्ही असं बटर कारलं करून पहा, नक्कीच मुलंसुद्धा चाटून पुसून खातील अशी भन्नाट रेसिपी होणार आहे. आता आपण कारलं सोलून घेतलं आहे थोडंसं, आता कापूनही घ्यायचं आहे. कापून कसं घ्यायचं आहे पहा, मधी चिरा द्यायचा आहे आणि बिया काढून घ्यायच्या आहे. काही वेळ न लागता कारलं अगदी झटपट कापलं जातं आणि बियासुद्धा निघाल्या जातात. आता त्याच्यासाठी मी दोन छोटे कांदे घेतलेले आहेत, ते आपल्याला मोठे मोठे कापून घ्यायचे आहे. बारीक कापायचं नाही, असेच उभे लांब कापायचे आहे. कांदे कापून झाले का टॅमॅटोसुद्धा आपल्याला असाच मोठा मोठा उभा कापून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, आपल्याला लाल टॅमॅटो घ्यायचा आहे, हिरवा कच्चा किंवा असा पांढरा घ्यायचा नाही. लाल रसरशीत त्याच्यात रस असलेला टॅमॅटो घ्यायचा. आता एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे, अर्धा चमचा. अर्धा चमचा तेल घातल्यानंतर आपल्याला बटर भरपूर घालायचं आहे. मी तेल याच्यासाठी घातलं मैत्रिणींनो आधी, तेही तुम्हाला सांगते. आपण बटर घातल्यानंतर जळू नये म्हणून तेल घालायचं आहे. आता आपली कारली आपण बिया काढून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली, ती बटरमध्ये घोळवायची आहे आणि छान त्याला असा स्मोकी फ्लेवर आला पाहिजे बटरचा.
काही वेळ न लागता ही रेसिपी होते, अगदी झटपट, तेवढीच तोंडालाही चव देते आणि मुलं किंवा मोठी माणसं नक्कीच ताटामध्ये शिल्लक राहणार नाही अशी अफलातून कारल्याची रेसिपी होणार आहे. आता बटरमध्ये छान आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. आपल्याला पाण्याचा थेंबसुद्धा वापरायचा नाही आहे, अशी रेसिपी बनवून घ्यायची आहे. आता छान आपण परतून घेतलेलं आहे बटरमध्ये, थोडंसं शिजलंसुद्धा आहे. अजिबात वेळ लागत नाही कारल्याला शिजायला बटरमध्ये घोळवल्यानंतर. मैत्रिणींनो, अनेक प्रकारची आपण कारली करतो, त्यातलंच एक वेगळा प्रकार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला नक्कीच कळेल कसं काय कारलं बनवायचं आहे ते. आता मी मीठ घालून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मीठ थोडंसं आणि हळदही थोडी घातलेली आहे. हळद आणि मीठ याच्यासाठी घातलेली आहे, मीठ मिठाने सगळं कारल्याला लागलं का कडू लागत नाही आणि हळदीने छान कलर येतो आपल्या कारल्याला. आता हे घेतलेलं आहे मी कांदा, खोबरं, लसूण, आलं. कांदा खोबरं भाजून घेतलेलं वाटण आहे, ते करून घेतलेलं आहे आणि शेंगदाण्याचा कुटही घेतलेला आहे आणि काही आपले मसाले रोजच्याच जेवणातले आहेत. घरगुती मसाला आहे, हळद आहे आणि थोडीशी गरम मसाला, कांदा लसूण मसाला असं सगळं घालून घेतलेलं आहे आणि मीठ चवीनुसार घातलेलं आहे. आपल्याला सगळं एकत्र करायचं आहे. चमच्याने करा, हाताने करा, अगदी पटकन होते, काहीही वेळ नाही लागत. आता सगळा मसाला आपण एकत्र केल्यानंतर आपली कारली बघायची आहे बटरमध्ये झाली काय परतून. आता मसाला एकत्र झालेला आहे. पहा, आपली कारलीसुद्धा झालेली आहे, बटरमध्ये शिजवलेली आहे थोडीफार, ऐंशी टक्के शिजलेली आहे, अजून वीस टक्के बाकी आहे. ती कशी शिजवायची ती पाहू. आता आपण कारल्यामध्ये छान मसाला भरून घ्यायचा आहे. चमच्याने काही भरता येणार नाही म्हणून हातानेच पटकन भरून घेणार आहे. झालेला आहे भरून सगळा कारल्यामध्ये मसाला असा. आता आपल्याला पुढे काय करायचं पहा.
आता कुकर घ्यायचा आहे आपल्याला छोटासा, त्याच्यामध्ये तुम्ही दोन चारच थेंब असे तेलाचे घालायचे आहे, जास्त घालायचे नाही. आपल्याला तेलाचा सुद्धा वापर जास्त करायचा नाही, तरीसुद्धा आपलं कारलं कडू न होता पाण्याचा थेंब न वापरता असं भन्नाट कारलं होणार आहे. आता आपण कांदे दोन कापून घेतलेले उभे ते कुकरच्या तळाशी घालायचं आहे आणि टॅमॅटोही घालायचे आहेत. असं सेट करून ठेवायचं आहे. आता टॅमॅटो आणि कांदे घालून झा झाल्यानंतर आपण कारली भरून ठेवलेली आहेत तीसुद्धा याच्यामध्ये असं व्यवस्थित सेट करायची आहेत. असं पटकन सगळं टाकून द्यायचं नाही आहे, कारण आपला मसाला तसाच्या तसा राहिला पाहिजे कारल्यामध्ये, इकडं तिकडे पसारता कामा नये. आता व्यवस्थित आपण कुकरमध्ये घातल्यानंतर पाणी अजिबात आपल्याला वापरायचं नाही. मैत्रिणी ते सुद्धा सांगते तुम्हाला पाणी का वापरलं नाही. आपण कांदा आणि टोमॅटो खाली ठेवलेला आहे, त्याचं छान पाणी सुटतं आणि आपलं कारलं शिजायला मदत होते. नक्कीच कारलं असं करून पहा, आवडेल तुम्हाला. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबही करा. मैत्रिणींनो, बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाय म्हणजे तुम्हाला नक्कीच आवडलेला आहे. तुमच्या मैत्रिणीला सुद्धा शेअर करा, त्यांनासुद्धा कमेंट करायला सांगा. आपल्याला फक्त दोन शिट्या झटपट करून घ्यायच्या आहेत, कारण छोट्या कुकरमध्ये फटाफट शिट्ट्या होतात, काहीही वेळ लागत नाही. झालेले आपली शिट्ट्या आता खोलून घेऊ कुकर. पहा आपल्या कारल्याला छान पाणी सुटलेलं आहे टॅमॅटोचं आणि कांद्याचं, आणि कारलं शिजूनही झालेलं आहे. आपण पाहू आता, हे पहा कारलं पटकन कापलं जाते, याचा अर्थ आपलं कारलं छान मऊसूत शिजलं आहे. मैत्रिणींनो, वेगळ्या प्रकारचं कारलं आहे, नक्की करून पहा. तोंडाला चव देणारं, अफलातून चवीचं. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण ज्या पॅनमध्ये आपलं बटर घालून कारलं घोळवलं होतं त्याच पॅनमध्ये आपल्याला परत कारलं घालून घ्यायचं आहे आणि छान परतवायचं आहे. म्हणजे ते खरपूस झाल्यानंतर अजून त्याचं चव वाढायचं हे असतं, चवीला भारी लागतं खरपूस भाजल्यानंतर. आता आपण घालून घेऊ त्याच्यामध्ये आणि परतून घेऊ. नक्की करून पहा, नक्कीच आवडेल. झालेलं आहे, आपण आता परतून घेऊ व्यवस्थित खरपूस होस तोपर्यंत. मैत्रिणींनो, तुम्हाला आवडलं तर नक्कीच मला कमेंट करा. तुमची कमेंट काहीही असली तरी मला आवडेल. आणि तुम्हाला हे बटर कारलं कसं वाटलं ते सुद्धा सांगा. त्याच्यात काही बदल करायचा असला तरीसुद्धा मला आवडेल तुम्ही सांगितलं तर. आणि आपलं आता कारलं झालेलं आहे, चमचमीत दिसतंय पहा आता खरपूस भाजून घेतल्यानंतर पॅनमध्ये. आता वाढून घेऊ. नक्कीच आपलं कारलं भारी झालेलं आहे, अफलातून चवीचं. करून पहा. परत एकदा सांगते, रंजना किचनला लाईक करत जा, शेअर करत जा आणि कमेंटसुद्धा करत जा. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असल्या तर नक्कीच एक लाईक करत जा, म्हणजे मलासुद्धा छान वाटतं असं तुमच्या कमेंट ऐकून. तुम्ही काय कमेंट लिहिता ते सुद्धा मला वाचायला आवडतं. झालेलं आहे, आता वाढून घेऊ आपण. पहा आपलं कारलं मस्त. भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा किंवा तोंडी लावायला सुद्धा खाऊ शकतो. मोठ्यांनाही आवडेल आणि छोट्यांनाही तेवढंच बटर कारलं आवडणार आहे. आता परत आपल्याला गरम गरम आहे तोपर्यंतच बटर वरून घालून घ्यायचं आहे आणि ताव मारायचा आहे. नक्की करून पहा मैत्रिणींनो. बाय. आता भेटूया अशाच नवीन काही रेसिपीमध्ये.